sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्हा बँकेकडून पिंगुळीला 9 कोटी कर्ज कोणी दिले? त्याला जामीन महाजन आहेत. सासोलीला पण श्री महाजन जामीन आहेत आणि डॉक्टर बाणावलीकर सुद्धा जामीन आहेत. बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांचा PA Rahul Pai याला 7.5 कोटी रुपये दिलेत, तो फक्त 20,000च्या मानधनावर आहे. कर्ज वाटप केलेल्या दाभोळीच्या माळावर एक तरी झाड लावलं आहे का, असा आरोप माजी आमदार Rajan Teli यांनी केला.
काल sindhudurg जिल्हा बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांनी माझ्यावर टीका केली. मी त्यांना एकच गोष्ट या ठिकाणी सांगू शकतो की आपण आपलं खऱ्या अर्थाने संतुलन बिघडलेलं आहे आणि म्हणूनच काही महिन्यापूर्वी आपण बँकेची गाडी परत पाठवली आणि बँकेत 15 दिवस त्या ठिकाणी गेलाच नाही की आपलं त्या ठिकाणी राजीनामा घेण्याचं कारणच जे लोकांमध्ये चर्चा होती की आपले हे सगळे गोंधळाचे व्यवहार, आणि म्हणूनच आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली 28 वर्ष मी काम केले, त्यांना कशा प्रकारचं काम पाहिजे याची कल्पना मला आहे. ते खोटं काम कधीच कोणाला करायला देणार नाही आणि म्हणूनच ते एवढी वर्ष या ठिकाणी राजकारण करतात. आणि म्हणून माझी ह्या निमित्ताने एवढीच विनंती आहे की खोटे जी काय कर्ज प्रकरण आहे ती करू नये. काल सोनकर कंपनीला जर आपण कर्ज दिलं, 25 तारीखला त्यांनी मागणी केली आणि 27 तारखेला तुम्ही पत्र दिलं, ते पत्र मी प्रेसमध्ये दाखवणारच आहे. आज मी बाहेरगावी असल्यामुळे मला जास्त या ठिकाणी बोलणं शक्य होणार नाही, पण आल्यानंतर मी निश्चितपणे या ठिकाणी बोलणार. दुसरी गोष्ट, एकच गोष्ट मी जाता जाता सांगेन की माझी वर जे टीका करताना माझा मुलगा CA आहे, तो लंडनला किंग्स कॉलेजला शिकलाय, तो नवीन उद्योजक आहे. त्या उद्योजकाला कशा प्रकारचा त्रास दिला, पोलिटिशियनला त्रास दिला, त्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह कोर्टात त्रास दिला, कर्ज नियमित असताना पण आपण त्रास दिला. आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार बँकेने निश्चितपणे या ठिकाणी केला पाहिजे. माझी बॅलन्स शीट बघूनच, त्याची बॅलन्स शीट बघून, त्याची जामीन बघूनच त्याला कर्ज पुरवठा केला. कुठल्याही प्रकारचा बँकेने पत्रव्यवहार, बाबा तुमचे हे कागद अपूर्ण आहेत, तुमच्याकडे बाबा या ठिकाणी मॉर्गेज कमी, असं केलं नाही. आणि कोर्टाने अशा प्रकारचे कुठले आदेश दिलेले नाहीत. कोर्टात आम्ही ॲफिडेव्हिट घातलं की हे आम्ही अमुक अमुक महिन्यात पैसे भरतो म्हणून, पण आम्ही कोर्टाने आम्हाला कुठल्या प्रकारचे आदेश दिले नाहीत. उलट आपण जी कर्ज दिली, आपण म्हणता की उद्योजक बनवणार, कसे उद्योजक बनवणार? तुम्ही आता जे काय पैसे दिले, सासोलीचा कुठला उद्योजक आहे, दिल्लीवाला उद्योजक आहे, तिथे प्लांटेशन करायला पाहिजे म्हणून त्याला पैसे दिलेत, ते पैसे कोणी दिले ते मी काल सांगितले कसे कसे त्याला कोण कोण जामीन आहेत ते. ठराविक लोकांच्या भोवती बँक फिरते, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी जाणीव करून दिली. दुसरी गोष्ट, पिंगोळीला 9 कोटी कोणी दिलेत, त्याला हा महाजनच त्या ठिकाणी जामीन आहे, इकडे सासोलीला पण जामीन तोच आहे, डॉक्टर बाणावलीकर आहेत.
तिसरी गोष्ट, जे तुम्ही तुमच्या पीएला राहुल पैला जे पैसे दिले 7.5 कोटी रुपये, 20,000 मानधनावर तो आहे आणि त्या दाभोळीच्या माळावर काय एक तरी झाड लावलंय का सांगा? हा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी बँक नाही, ही शेतकऱ्यांची बँक आहे, ही टिकली पाहिजे. ते सोनकर कंपनीला तुम्ही काल जे कर्ज दिलं ते 2 दिवसात कसं मंजूर केलं? आणि त्याच्यामुळे आज आपण बँकेच्या जीवावर कशी मजा करताय. स्वित्झर्लंडला गेला, 65 कोटी रुपये, 65 लाख रुपये खर्च केलेत. आज आयफोन तुम्ही त्या ठिकाणी वाटलेत संचालकांना. काय बँकेची लूट लूट चालू आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मला काल ती चर्चा या ठिकाणी करावी लागली. अनेक गोष्टी आहेत, पण बँकेची बदनामी नको म्हणून मी या ठिकाणी गप्प होतो. पण याची सुरुवात आपण केली, पण निश्चितपणे याची उत्तरं आपल्याला मिळतील आणि न्यायालयात मला नक्की माहिती आहे की न्यायालयात आमची जी बाजू आहे ही बाजू तुम्हाला योग्य ती जागा त्या ठिकाणी निश्चितपणे दाखवली जाईल. तुम्ही 3 कोटीचं कसं कर्ज घर बांधलं हे लोक त्या ठिकाणी म्हणतात, मी नाही म्हणत आहे. आपण गाड्या कशा घेतल्यात ते लोक म्हणतात. त्यामुळे ह्या सगळ्या चर्चा निश्चितपणे आल्यानंतर करू. आजच्या पुरतं एवढं पुरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.